Chimnya Goshti. नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचं चिमण्या गोष्टीमध्ये. आजची गोष्ट आहे ब्राह्मण चोर आणि राक्षस. एका गावात द्रोण नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याने सर्व भोग टाळले होते. साधे कपडे, सुगंध नाही, अगदी साधं जीवन. त्याच्या कठोर तपामुळे त्याचं शरीर कृश झालं होतं. एक दिवस त्याच्या भक्ताने त्याला दोन वासरं भेट दिली. ब्राह्मणाने त्यांचं खूप प्रेमाने संगोपन केलं आणि वासरं लवकर मोठी गुटगुटीत झाली. एका रात्री एक चोर त्या वासरांकडे लक्ष देऊन म्हणाला, ही वासरं मी आज चोरून नेणार. पण त्याच वाटेवर त्याला एक भयंकर राक्षस भेटला. चोर घाबरून म्हणाला, तू कोण आहेस? राक्षस म्हणाला, मी एक राक्षस आहे, पण खोटं बोलणं मला आवडत नाही. तू कोण? चोर म्हणाला, मी चोर आहे, एका ब्राह्मणाची वासरं चोरणार आहे. दोघे एकमेकांचे प्रामाणिकपणे परिचय करून मित्र झाले. राक्षस म्हणाला, तू वासरं दे, मी ब्राह्मणाला खातो. ते दोघंही ब्राह्मणाच्या घरात शिरले आणि लपून बसले. ब्राह्मण झोपल्यावर राक्षस त्याला खाण्यासाठी तयार झाला. चोर म्हणाला, थांब, आधी मी वासरं बांधतो आणि निघतो. राक्षस म्हणाला, नाही, वासरं रडली तर ब्राह्मण उठेल. दोघांमध्ये जोरदार वाद झाला. ब्राह्मण त्यांचा आवाज ऐकून जागा झाला. चोर म्हणाला, हा राक्षस तुला खाणार आहे. राक्षस म्हणाला, हा चोर तुझी वासरं चोरणार आहे. ब्राह्मणाने लगेच मंत्र पठण सुरू केले. राक्षस भीतीने पळून गेला. मग ब्राह्मणाने लाठी घेऊन चोरालाही पिटाळून लावलं. म्हणून म्हणतात, जेव्हा चोरांमध्ये भांडण होतं तेव्हा तुम्हालाच फायदा होतो. सत्य आणि सज्जनता नेहमीच तुमचं रक्षण करतात. तर मुलांनो, कशी वाटली गोष्ट? आवडली ना? चला तर मग पटापट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.